मित्रांनो, परवाच्या व्हिडिओमध्ये आपण चक्रीवादळाबद्दल डिस्कशन केलं होतं की बंगालच्या उपसागरात जे एक आता सध्या लो प्रेशर बनेल, डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि सायक्लोनिक स्ट्रोम ती बनेल, सिव्हिअर सायक्लोनिक स्ट्रोमपर्यंत जाईल असं आपण बोललो होतो. सध्याच्या परिस्थितीत सिव्हिअर सायक्लोनिक स्ट्रोम बनण्याचे चान्सेस ह्या चक्रीवादळाचे कितपत राहील हे सी सरफेस ट्रॅव्हल टाईम सांगेल याचा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण बोललो होतो की जर हे चक्रीवादळ आंध्र प्रदेश विशाखापट्टणम ते उडीसामध्ये छत्रपूर या दरम्यान जर लँडफॉल झालं तर विदर्भात जबरदस्त पाऊस ह्या चक्रीवादळामुळे होणार आहे, ह्या लो प्रेशरमुळे होणार आहे. आता चक्रीवादळाचा रिव्हर्स कसा असतो की जेव्हा ते लँडफॉल होते लँडफॉल होते खूप सारे अडथळे निर्माण होते, परत ती सायक्लोनिक स्ट्रोम बनते, डीप डिप्रेशन बनते, डिप्रेशन बनते, लो प्रेशर बनते आणि सायक्लोनिक सर्क्युलेशन बनते आणि चक्रीवादळ संपते. परंतु तोपर्यंतचा त्याचा जो प्रवास असतो तिथपर्यंत ते पाऊस सोबत घेऊनच जातो आणि तिथे जबरदस्त पाऊस होते. तर आपल्याला सव्वीस तारखेला नेमका या ठिकाणी जर लँडफॉल झाला तर आपल्याला सव्वीस तारखेला जबरदस्त पंचवीस तारखेच्या रात्रीपासूनच विदर्भात, पूर्व विदर्भात ॲक्टिव्हिटी पाहायला मिळेल. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सव्वीस तारखेला आपल्याला मुसळधार पाऊस काही भागात, ते आपण त्या वेळेवर बोलू, मुसळधार पाऊस काही भागात आणि अठ्ठावीस तारखेला काही भागात तो पाऊस राहील. त्यानंतर हे चक्रीवादळ नाहीसं होईल, म्हणजेच हे लो प्रेशर नाहीसं होईल, म्हणजेच हे सर्क्युले सर्क्युलेशन नाहीसं होईल. ठीक आहे, तर ही एक अपडेट होती. आता ह्या चक्रीवादळामुळे मान्सूनला काही अडथळे निर्माण होणार का? तर मान्सूनला कोणत्याच प्रकारे अडथळे निर्माण होणार नाही. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये हे पूर्ण डिस्कशन करू, कारण उद्या आपण सांगणार आहोत की नेमके पेरणी कधीपासून आपल्या भागात होऊ शकते. जिल्हानिहायसुद्धा आपण हवामान अंदाज यापुढे देणार, कारण पेरणी नाही हुकली पाहिजे एका शेतकऱ्याची, हे आपलं टार्गेट आहे. तर त्याच्यामुळे हे छोट्या मोठ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहो. आता एका शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की हे सध्या पाऊस चालू आहे, यामुळे मान्सूनच्या पावसावर काही परिणाम होईल का? यासाठी मी सेपरेट व्हिडिओ उद्या बारा वाजेपर्यंत बनवून देईल. खूप इंटरेस्टिंग विषय आहे तो आणि भरपूर शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला राहतो, दरवर्षीच हा प्रश्न विचारला जातो. त्यावर एक आपण छोटासा व्हिडिओ बनवून देऊ, माहितीपूर्ण तो व्हिडिओ राहणार आहे. धन्यवाद.